हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज पाहणार आहोत आपण अलंकार या घटकातील अर्थालंकार हा घटक पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टिक करा, म्हणजे या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं शब्दालंकार म्हणजे काय, अलंकार म्हणजे काय आणि शब्दालंकाराचे अनुप्रास, यमक आणि श्लेष अलंकार हे उपप्रकार पाहिले होते. तर आज आपण काय पाहणार आहोत तर अर्थ अलंकारातील दुसरा प्रकार म्हणजे अर्थालंकार. तर अर्थालंकार म्हणजे काय तर बघा, शब्दातील अर्थामुळे शब्दांचे सौंदर्य वाढते तेव्हा त्यास काय म्हणतो तर अर्थालंकार म्हणतात. आणि अर्थालंकारामध्ये तुलना केली जाते. तर अर्थालंकारातील पहिला प्रकार बघू आपण. आता त्यातील पहिला प्रकार आहे उपमा व उपमा अलंकार. आता बघा, इथून जे काही मी अलंकार घेणार आहेत ते उपमान आणि उपमेय याच्याशी संबंधित, याच्याशी निगडीत असलेले सर्व अलंकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अर्थालंकारातील पहिला अलंकार आहे उपमा अलंकार. उपमा अलंकार म्हणजेच काय तर इंग्लिशमध्ये त्याला सिमिली असे म्हणतात. तत्पूर्वी आपण उपमेय, उपमान, साधर्म्य आणि साम्यवाचक शब्द म्हणजे काय ते पाहू. तर पहिला बघा, उपमेय म्हणजे काय तर ज्या वस्तूचे वर्णन करायचे आहे ती काय असते, ती उपमेय असते. आणि उपमान म्हणजे काय तर ज्या गोष्टीची उपमा द्यायची आहे ते उपमान. आता इथे एक लक्षात ठेवण्याची एक सोपी गोष्ट सांगते मित्रांनो. बघा, इथं उपमान म्हणतो आणि इथं उपमा म्हणतो, म्हणजे याच्यातील न जर काढला तर काय तयार होतो, उपमा शब्द तयार होतो. म्हणजेच उपमान म्हणजेच काय तर ज्याची उपमा द्यायची असते ते उपमान असं आपण लक्षात ठेवू शकतो. उपमेय आणि उपमान या दोन गोष्टींमध्ये आपल्याला लवकर फरक समजत नाही, तर ही लक्षात ठेवण्याची सोपी पद्धत आहे. म्हणजे उपमेय म्हणजे ज्याचे वर्णन करायचे आहे ते, उपमान म्हणजे ज्या गोष्टीची उपमा द्यायची आहे ते, आणि साधर्म्य म्हणजे दोन वस्तूमध्ये जे काही समानता दाखवलेली असते त्याला काय म्हणतात तर साधर्म्य म्हणतात. आणि साम्यवाचक शब्द म्हणजे दोन वस्तूमध्ये काय साम्य आहे, कशासाठी आपण त्यांची तुलना करतो, हे ते त्यासाठी जो शब्द वापरलेला असतो त्याला काय म्हणायचं तर साम्यवाचक शब्द म्हणतात. तर पाहू चला पहिला आज उपमा अलंकार. उपमा अलंकार म्हणजे काय तर बघा, दो जेव्हा दोन वस्तूंमधील साम्य दाखवलेले असते तेव्हा हा अलंकार होतो. म्हणजेच काय तर उपमेय हे उपमानासारखे आहे असे दाखवलेले असते. म्हणजे ज्या गोष्टीचे वर्णन करायचं आहे ती गोष्ट आणि ज्याची उपमा द्यायची आहे ती, ते दोन्ही काय आहेत तर सारखेच आहे असे दाखवलेले असते. तिथे काय होतो तर उपमा हा अलंकार होतो. तर आता आपण ते उदाहरणाने समजून घेऊ म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. तर बघा, पहिलं उदाहरण काय आहे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आता बघा इथं काय झालेलं आहे, आभाळागत माया तुझी म्हणजे आभाळासारखी माया तुझी आम्हावरी राहू दे. म्हणजे माया आणि आभाळ या दोघांमध्ये काय केलेलं आहे, इथं तुलना केलेली आहे. आता पुढचा प्र पुढचं बघा, पिठासारखे स्वच्छ चांदणे पडले होते. म्हणजे पीठ आणि चांदणे या दोघांमध्ये तुलना केलेली आहे आणि पीठ पिठा चांदण्याला कशी पिठाची उपमा दिलेली आहे. मग इथं काय सारखे गत हे दोन शब्द आलेले आहेत बघा. आता बघा आपण या दुसऱ्या उदाहरणामध्ये बघू, उपमेय काय आहे बघू, उपमान काय आहे बघू, साधर्म्य दोघांमधलं काय आहे आणि साम्यवाचक शब्द काय आहे, म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. आता बघा, पिठासारखे स्वच्छ चांदणे पडले होते या वाक्यामध्ये बघा उपमेय काय आहे तर चांदणे आहे आणि उपमा काय आहे तर पीठ आहे. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, चांदणे याचं काय करायचं आहे, वर्णन करायचं आहे. परंतु चांदण्यांना आपण कशाची उपमा दिली तर पिठाची उपमा दिली. म्हणजे पीठ हे काय आहे तर उपमान आहे. आणि यांच्यामध्ये साधर्म्य काय आहे तर दोन्ही काय आहेत, स्वच्छ आहेत, दोन्ही स्वच्छ आहेत. आणि साम्यवाचक शब्द कोणता आहे दोघांमधला तर सारखे हा काय आहे तर याच्यातील साम्यवाचक शब्द आहे. समजलं? ह्या एका उदाहरणाद्वारे मी तुम्हाला समजावून सांगितले. त्याचप्रमाणे तिसरं उदाहरण आहे बघा, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. आता बघा इथं काय झालेलं आहे, रंग आणि सावळाच रंग तुझा नभापरी. इथं काय केलेलं आहे, या दोन गोष्टींची तुलना केलेली आहे. सावळा रंग आणि नभ याच्यामध्ये काय केलेले आहे, तुलना केलेली आहे. आणि आता इथं बघा आपण इथे तीन उदाहरणं पाहिले, याच्यामध्ये मी काही शब्दांना अंडरलाईन केलेले आहे. गत, सारखे, परी या शब्दांना अंडरलाईन केलेले आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय दिसून येतं तर उपमा अलंकारामध्ये काय तर सारखा, जसा, गत, परी, समान, सदृश, सम, जेवी यांसारखे काय असतात तर साम्यवाचक शब्द असतात. लक्षात ठेवा, वाक्यामध्ये किंवा पद्यामध्ये ज्यावेळेस हे शब्द येतात त्यावेळेस डोळे झाकून काय करायचं तर उपमा हा अलंकार लिहायचा. मित्रांनो समजलं? उपमा या अलंकारातील अजून काही उदाहरणे पाहू म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. बघा, ते एवढेसे पोर हरणासारखे चपळ होते. बघा ह्या दोघांमध्ये तुलना केलेली आहे आणि काय केलेलं आहे तर दोन्ही काय केलेलं आहे, सारखेपणा दाखवलेला आहे दोन गोष्टीवानी. त्या एवढेसे पोर म्हणजे तो मुलगा आणि हरिण यांच्या दोघांमधलं काय केलेलं आहे, सारखेपणा दाखवलेला आहे. म्हणजेच काय तर उपमेय काय आहे तर पोर आहे आणि त्या पोराला कशाची उपमा दिली आहे, हरणाची. म्हणजेच उपमान काय आहे तर हरिण आहे. आणि साम्य साधर्म्यदर्शक शब्द काय आहे ह्याच्यात तर सारखे, हरणा सारखे. साधर्म्य काय आहेत तर दोन्ही पण काय आहेत तर चपळ आहेत. समजलं? तर पुढचं उदाहरण पाहू बघा. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. आत्ता आपण तो ते उदाहरण पाहिलं, तर ते आता उपमेय उपमान याच्या संदर्भात कसं आहे ते पाहू. बघा, उपमेय काय आहे तर रंग आहे आणि उपमान काय आहे तर नभ आहे. म्हणजे या रंगाला कशाची नभाची काय केलेली आहे, उपमा दिलेली आहे. आणि सा साधर्म्यवाचक शब्द कोणता आहे याच्यामध्ये तर याच्यामध्ये परी हा साधर्म्य शब्द आहे. आणि साधर्म्य यांच्या दोघांमध्ये साम्य सारखेपणा काय आहे तर हे दोन्ही पण काय आहेत तर सावळे आहेत. त्या दोघांचा रंग कसा आहे, दोन्हींचा पण सावळा आहे. सावळा हे काय आहे, साधर्म्यवाचक शब्द आहे. म्हणजे लक्षात ठेवा, उपमा अलंकार केव्हा होतो तर जेव्हा काय होते उपमेय हे उपमानासारखेच आहे त्यावेळेस दाखवले जाते, त्यावेळेस उपमा हा अलंकार होतो. म्हणजे दोन्ही गोष्टींमधील साम्य सारखेपणा दाखवलेला असतो. पुढचं उदाहरण पाहू आपण उपमा या अलंकाराचं. दिव्याच्या प्रकाशात पुढून येणाऱ्या श्वापदाचे डोळे रत्नासारखे चमकत होते. इथं पण बघा दोघांमध्ये काय केलेलं आहे, सारखेपणा दाखवलेला आहे. आता बघा उपमेय काय आहे यामध्ये, मग या वाक्यामध्ये उपमेय काय आहे बघा, उपमेय कशाला उपमा दिलेली आहे तर आपण श्वापदाचे डोळे हे काय आहेत तर याच्यामध्ये उपमेय आहे. पण आपण ह्या श्वापदाच्या डोळ्यांना कशाची उपमा दिलेली आहे तर रत्नांची उपमा दिलेली आहे. म्हणजे उपमान काय झालं तर रत्न झालं. आणि साधर्म्यवाचक शब्द वाचक काय आहे यांच्यात शब्द कोणता आहे तर सारखे हे काय आहे तर साधर्म्यवाचक शब्द आहे. आणि यांच्या दोघांमध्ये समान काय आहे, दोघं काय होते तर श्वापदाचे डोळे पण चमकत आहेत आणि रत्न पण काय करतात चमकतात. म्हणजे चमक काही काय आहे तर याच्यामध्ये साधर्म्यदर्शक शब्द आहे. समजलं? तर हा झाला उपमा अलंकार. पुढचा अलंकार आहे उत्प्रेक्षा अलंकार. बघा आता उत्प्रेक्षा म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीची कल्पना करणे. मग उत्प्रेक्षा अलंकार केव्हा होतो तर बघा दोन वस्तूंची तुलना करताना उपमेय हे उपमेय हे जणू उपमानच आहे असे जेथे वर्णलेले असते तेथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. बघा उपमामध्ये काय झालेले असते, दोघांमध्ये सारखेपणा दाखवलेला असतो, परंतु इथं काय केलेले असते दोन गोष्टींची तुलना करताना उपमेय हे जणू उपमानच आहे हे असे वर्णन केलेले असते. मग उत्प्रेक्षा अलंकारामध्ये काय असतात तर बघा जणू, गमे, वाटे, जणू काय, की, भासे यांसारखे काय असतात तर शब्द असतात. हे झाले उत्प्रेक्षा अलंकारामध्ये. आणि उपमामध्ये काय असतात तर गत, सारखे, सारखी, जेवी, परी इत्यादी शब्द असतात. तर आता आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा इथे एक उदाहरण दिलेलं आहे, काय आहे बघा, रत्नांचा रत्नांचा जणू ताटवा झळकतो मोरा पिसारा तुझा. बघा म्हणजे काय झालेलं आहे, मोर मोरा तुझा पिसारा कसा झ कसा फुलतो, तर जसे रत्न आहेत, जसा रत्नांचा ताटवा आहे तसा तो झळकतो आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे दोनांमध्ये फरक केलेला आहे का नाही, तर दोन्ही एकच आहे असे काय केलेलं आहे इथं वर्णन केलेले आहे. मग तिथे काय होतं तर उत्प्रेक्षा अलंकार होतो. आणि इथं काय झालेलं आहे बघा, या या उदाहरणामध्ये जणू हा काय झालेला आहे, शब्द आलेला आहे. इथं बघा रत्नांचा जणू, मग जणू हा शब्द आला तर काय म्हणायचं आपण, उत्प्रेक्षा अलंकार होतो. तसंच पुढचं उदाहरण आहे बघा, अत्रींच्या आश्रमी नेले मज वाटे माहेरची वाटे खरे खुरे. बघा म्हणजे अत्रींच्या आश्रमी गेल्यावर मला काय वाटत होतं तर माहेरच गेल्यासारखं वाटत होतं. म्हणजे वाटे म्हणजे हे पण काय झालं तर आपण इथं काय म्हणतो, वाटे हा शब्द आला तरी काय म्हणतो, उत्प्रेक्षा अलंकार होतो. म्हणजे उपमेय हे जणू उपमानच आहे. म्हणजे अत्रींच्या ऋषींना काय झालेले आहे इथं माहेरची उपमा दिलेली आहे. मग उपमेय म्हणजे अत्रींचं ऋषी हे काय, सॉरी अत्रींचं आश्रम म्हणजे हे काय आहे, उपमेय आहे. आणि माहेर म्हणजे काय आहे तर उपमान आहे. मग अत्रींचं आश्रम हेच काय आहे तर तिला माहेर वाटत होतं. म्हणजे उपमेय हे जणू काय आहे तर उपमानच आहे इथं असं काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. तसं पुढचं उदाहरण बघा, पो तिसरं, कापसाचे शेत माझे हो फुलोनी शुभ्र सारे, वाटती की हे की नभीचे खाली आले सर्व तारे. म्हणजे कापूसाचं शेत आणि आकाशातले जे चांदणी आहेत तरी हे काय केलेलं आहे, यांचं सग काय केलेलं आहे, दोघांमध्ये तुलना केलेली आहे. आणि कापसाचं शेत हे त्या शेतकऱ्याला कसं वाटत आहे तर सगळे सगळे सारे काय तारे, आकाशातले जे तारे आहेत तेच म्हणजे काय आहे, कापसाचं शेत आहे असं त्याला वाटत आहे. पुढचं उदाहरण बघा, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. पाचवं उदाहरण आहे, वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कुणी भासे. ह्या पण काय आहे तर उत्प्रेक्षा अलंकाराचं उदाहरण आहे. बघा आता या उदाहरणामध्ये पण इथं काय आहे, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, जणू हा शब्द आहे. इथं पण काय आहे बघा, वाटती म्हणजे वाटे हा शब्द येतो. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कुणी भासे. भासे म्हणजे पण वाटते असाच त्याचा अर्थ होतो. म्हणजे उत्प्रेक्षा अलंकारामध्ये जणू, गमे, वाटे, जणू काय, की, भासे यांसारखे साम्यवाचक शब्द आले तर तो काय असतो तर उत्प्रेक्षा अलंकार असतो.
पुढचं तिसरा अलंकार आहे रूपक अलंकार. आता बघा, रूपक अलंकार म्हणजे काय? उपमेय व उपमान यात एकरूपता आहे, ती भिन्न नाहीत असे वर्णन जिथे असते तेथे काय होतो? रूपक हा अलंकार असतो. मग उपमेय व उपमान यातील केवळ सारखेपणा न दाखवता त्यातील अभेद म्हणजे कोणताही भेद नसतो तिथं, असं जिथं वर्णन केलेलं असतो त्याला रूपक अलंकार असे म्हणतात. आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा, जग ही एक रंगभूमीच आहे. म्हणजे बघा, जग हे उपमेय आहे आणि जगाला कशाची उपमा दिलेली आहे तर रंगभूमीची दिलेली आहे. म्हणजे रंगभूमी काय झालं? उपमान झालं. मग हे दोन्ही काय आहेत तर एकच आहेत. याच्यामध्ये बघा सारखे, जणू, वाटे, गमे असे काही जास्त शब्द येत नाहीत. दोन्ही काय आहेत तर एकच आहे असे ज्यावेळेस वर्णन केलेले असते त्यावेळेस काय असतो तर रूपक अलंकार होतो. जग ही एक रंगभूमी आहे. डायरेक्ट इथं जगाला रंगभूमीच म्हणून टाकलेलं आहे. तसंच दुसरं उदाहरण बघा, काय आहे दुसरं उदाहरण? उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दावी मुखचंद्रमा सखळी कासी. बघा, मग चंद पुरुषोत्तमाला उठ वाट पाहे रमा, दावी मुखचंद्रमा, मुखचंद्रमा आणि मुख आणि चंद्रमा या दोघांमधील तुलना केलेली आहे. म्हणजे मुखाला काय झालेलं आहे? मुख हे उपमेय आहे आणि मुखाला काय केलेलं आहे? चंद्राची काय केलेली आहे तर इथं उपमा दिलेली आहे. म्हणजेच मुखचंद्रमा हे दोन्ही एकच आहे असे इथं काय केलेलं आहे? वर्णन केलेलं आहे. तसेच पुढे बघा, तिसऱ्या उदाहरणामध्ये काय सांगितलेलं आहे? कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा. बघा, इथं सोन्याचा गोळा म्हणजे काय तर सूर्याला काय म्हटलेलं आहे तर सोन्याचा गोळा म्हटलेला आहे. म्हणजे सूर्य आणि सोन्याचा गोळा हे दोन्ही काय आहेत तर एकच आहे असे इथं वर्णन केलेलं आहे. चौथं उदाहरण बघा, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. आता लहान मूल आणि मातीचा गोळा या दोघांमधील तुलना केलेली आहे. लहान मूल हे उपमेय आहे आणि त्याला कशाची उपमा दिलेली आहे तर मातीच्या गोळ्याची उपमा दिलेली आहे. म्हणजे लहान मूल आणि मातीचा गोळा हे दोन्ही सारखेच आहेत असं इथं काय केलेलं आहे, एकरूप म्हणजे एक वर्णन केलेलं आहे. दोन्ही एकच आहेत, लहान मूल आणि मातीचा गोळा, त्यांच्यामध्ये कोणताही भेद नाही असं इथं वर्णन केलेलं आहे. म्हणून हा काय झाला तर रूपक अलंकार झाला. मी दिलेली उदाहरणे नक्की अभ्यासा मित्रांनो, त्यामुळं तुम्हाला परीक्षेत आलेले प्रश्न सोडवण्यासाठी याचा खूप फायदा होईल. अर्थालंकारातील पुढचा अलंकार आहे व्यतिरेक अलंकार. आता बघा, व्यतिरेक अलंकार याच्या आपल्या नावातच कळतो, त्याच्यामध्ये अतिरेक झालेला असतो त्याला काय म्हणतो आपण? व्यतिरेक अलंकार. आता म्हणजे काय, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केले असल्यास तेथे व्यतिरेक अलंकार होतो. आत्ता सांगितल्याप्रमाणेच व्यतिरेक म्हणजेच काय, अति झाले किंवा अधिक्य म्हणजेच काय तर व्यतिरेक म्हणजेच उपमेयाचे काय होते तर उपमानावर अधिक्य असते. म्हणजे आपण ज्याची उपमा दिलेली आहे ते कमी आहे आणि ज्याला उपमा दिलेली आहे ते श्रेष्ठ आहे. इथं काय झालेलं आहे असं दाखवलेलं असतं. म्हणजे आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ, म्हणजे लगेच समजेल. बघा आता इथे तुम्हाला आता पहिलं उदाहरण पाहू. बघा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. आता या वाक्यामध्ये बघा, अमृत आणि देवाचे नाव याच्या दोघांमध्ये काय केलेली आहे, तुलना केलेली आहे. उपमेय काय आहे तर देवाचे नाव किंवा देव हा इथं काय आहे, उपमेय आहे. आणि त्याला कशाची उपमा दिलेली आहे तर अमृताची उपमा दिलेली आहे. परंतु इथं काय सांगितलेलं आहे, उपमा म्हणजे हे उपमान आहे. या उपमानापेक्षा काय आहे, देवा तुझं नाव गोड आहे. म्हणजेच उपमेय काय आहे तर श्रेष्ठ आहे. म्हणजेच उपमेय हे काय आहे तर उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे इथं वर्णन केले. म्हणून इथं काय झाला तर व्यतिरेक अलंकार झाला. तसंच दुसरं उदाहरण बघा, सांज खुले सोन्याहून प पिवळे पडले हे ऊन. आता बघा इथं काय झालेलं आहे, ऊन ऊन हे काय आहे तर उपमेय आहे. ऊन हे काय आहे, उपमेय आहे. आणि सोन्याहून पिवळे हे काय आहे तर उपमान आहे. मग ह्या सोन्याहून प पिवळे ह्याच्यापेक्षा ऊन हे श्रेष्ठ दाखवलेलं आहे. म्हणजेच उपमेय हे उपना उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे इथं दर्शवलेलं आहे. म्हणून हा काय झाला तर व्यतिरेक अलंकार झाला. तसंच त्याची पुढची दोन उदाहरणे पाहू आपण. बघा पुढचं उदाहरण आहे, कामधेनूच्या सॉरी तू माऊलीहून मयाळ, चंद्राहून शीतळ, पानियाहून पातळ, कल्लोळ प्रेमाचा. बघा आता बघा पाण्यापेक्षा पण पातळ आहे, म्हणजे पाण्याची उपमा दिली आहे परंतु त्याच्याहून काय आहे ते पातळ आहे. म्हणजे उपमानापेक्षा उपमेय हे श्रेष्ठ आहे इथं म्हटलेलं आहे. कामधेनूच्या दुग्धाहुनी ओज हिचे बलवान, तिचे मुख चंद्रापेक्षाही सुंदर आहे. बघा आता तिचे मुख मुख हे काय आहे, उपमा उपमेय आहे आणि त्याला कशाची उपमा दिलेली आहे, चंद्राची. म्हणजे उपमान काय आहे, चंद्र आहे. म्हणजे चंद्रापेक्षा तुझं मुख काय आहे, सुंदर आहे. म्हणजे उपमानापेक्षा काय आहे, उपमेय श्रेष्ठ आहे असे इथे दर्शवलेले आहे. आता ह्या सर्व उदाहरणावरून आपल्याला काय समजतं तर बघा, हून इथं पण अमृताहून, सोन्याहून, पानियाहून, माऊलीहून, दुग्धाहूनही हून आणि चंद्रापेक्षा पेक्षा, म्हणजे हून आणि पेक्षा हे ज्यावेळेस दोन शब्द पंक्ती पद्यपंक्तीमध्ये किंवा वाक्यामध्ये येतात तेव्हा काय होतं तर व्यतिरेक हा अलंकार होतो. समजलं मित्रांनो? पुढचा प्रकार आहे बघा, अपन्हुती अलंकार. अपन्हुती म्हणजे काय बघा, अलंकार म्हणजे काय तर उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असे जेव्हा सांगितले जाते तेव्हा अपन्हुती हा अलंकार होतो. म्हणजे बघा, उपमेयाला उपमानच म्हणायचा आणि उपमानाचा काय, उपमेयाचा काय करायचा, निषेध करायचा, त्यावेळेस काय होतं, अपन्हुती. अपन्हुती म्हणजे काय तर झाकणे किंवा लपवणे. म्हणजेच उपमेयाला इथं काय करायचं, झाकून टाकायचं आणि उपमानच याच इथं प्रदर्शित करायचं, त्याला काय म्हणायचं तर अपन्हुती अलंकार. आता उदाहरणार्थ उदाहरण घेऊन बघू. बघा, पहिलं उदाहरण पाहू. बघा, ओठ कशाचे देठची फुलल्या पारिजातकाचे. आता बघा इथं काय झालंय, ओठ आणि पारिजातकाचं जे देठ आहे या दोघा दोघं आहेत, तर ओठ हे काय आहे, उपमेय आहे आणि पारिजातकाचे देठ हे काय आहे, उपमान आहे, त्याची उपमा त्याला दिलेली आहे. परंतु इथं कशाला ओठ कशाचे म्हणजे ते ओठ नाही येतच, ते काय आहेत तर पारिजातकाचे देठ आहेत, म्हणजे इतके सुंदर आणि इतके लाल ते आहेत. म्हणजे इथं ओठ, ओठ हे काय आहे, उपमेय, याचा काय केलेला आहे इथं निषेध केलेला आहे आणि ते काय आहे उपमान, म्हणजे ते पारिजातकाचं देठच आहे, इतकं सुंदर आहे असं इथं सांगितलेलं आहे. म्हणून हा काय झाला, अपन्हुती अलंकार झाला. तसंच त्याच्यातील पुढचं उदाहरण आपण पाहू. दुसरं उदाहरण आहे बघा, हे हृदय नसे परी थंडील धगधगलेले. आता बघा तुलना केलेली आहे, तर ते हृदय नाही, या हृदयाचा काय केलेला आहे, निषेध केलेला आहे, तर ते काय आहे तर थंडील धगधगलेले आहे असे इथं वर्णन केलेलं आहे. पुढचं तिसरं उदाहरण बघा, मानेला उचलितो बाळ मानेला उचलितो, नाही ग बाई फणा काढूनी नाग हा डोलतो. बघा, एखादी स्त्री एक, एखाद्या मुलाची मान बसत आहे, छोटं बाळ आहे आणि तो वर उचलून पाहत आहे, तर ती काय म्हणते, मानेला उचलितो बाळ मानेला उचलवतो. तर दुसरी काय म्हणते, तर नाही ग बाई फणा काढूनी नाग हा डोलतो. म्हणजे बाळाची मान आणि जो नागाचा फणा आहे यांच्या दोघांची काय केलेली आहे इथं तुलना केलेली आहे. मग तो तर काय केलेला आहे बघा, मानेला मान ही काय आहे तर उपमेय आहे आणि नाग किंवा नागाचा फणा हे काय आहे तर उपमान आहे. तर उपमेयाचा निषेध केलेला आहे, म्हणजे ती बाळाची मान नाही याचा असं म्हटलेलं आहे, त्याचा निषेध केलेला आहे. आणि ते, ते म्हणजे काय तर फण नाग काय करत आहे तर फणा काढून डोलत आहे असे तिथं काय म्हटलेले आहे. म्हणजे उपमेयाचा निषेध करून उपमानच आहे असं काय केलेलं आहे इथं सांगितलेलं आहे. पुढचं तिस चौथं उदाहरण आहे, न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, न हे वदन चंद्रमा शरदीचा गमे केवळ. आता इथं बघा हे दोन मुख्य नयन आणि पाकळ्या आणि वदन आणि चंद्रमा या दोनमध्ये काय केलेले आहे, तुलना केलेली आहे. मग आता इथं काय केलेलं आहे बघा, कमळातल्या पाकळ्या हे काय आहे तर काय आहे इथं उपमान आहे. येथे डोळे हे डोळे नसून त्या काय आहेत तर कमळाच्या पाकळ्या आहेत असे सांगताना त्याने काय केलेलं आहे तर उपमेयाचा काय केलेला आहे निषेध करून उपमानच ते आहे असं तिथं सांगितलेलं आहे. समजलं मित्रांनो? उपमेय व उपमान यावर आधारित शेवटचा अलंकार आपण पाहू, अनन्वय अलंकार. बघा आता अनन्वय अलंकार म्हणजे काय तर उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल, म्हणजे जेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होतो, म्हणजे त्याला उपमा कशाची देता येत नाही. अन्वय म्हणजेच काय संबंध आणि अनन्वय म्हणजे काय तर संबंध नसणे, म्हणजे त्याचा कशाशीही संबंध येत नाही त्याला अनन्वय म्हणतात. मग ज्या वाक्यात तुलना करण्याचा संबंधच येत नाही तो काय असतो तर अनन्वय अलंकार असतो. आता उदाहरणाद्वारे पाहू. बघा, आहे ताजमहल एक जगती तो त्याच्या परी. बघा म्हणजे इथं ताजमहल दिलेला आहे, परंतु त्या ताजमहलची कोणाबरोबर तुलना करू शकतो का आपण, किंवा केली जाते का, किंवा ताजमहलसारखा अजून काही आहे का जगामध्ये? तर नाही. ताजमहलसारखा काय आहे तर ताजमहलच आहे. म्हणजे इथं उपमा देता येत नाही कशाचीच, म्हणून त्याला काय म्हणायचं तर अनन्वय अलंकार असं म्हणायचं. तर त्याच्यातीलच पुढचं उदाहरण काय आहे बघा, दा या दानासी या दानाहुनी अन्य नसे उपमान. म्हणजे एखादा आपण दान दान केलं तर त्या दानाला दुसऱ्या कुठल्याही दानाची उपमा देता येणार नाही असं त्याचा अर्थ होतो. पुढं बघा, अर्जुनाचे वर्णन करताना कवी मोरोपंत यांनी अर्जुनाचे सुंदर वर्णन केलेलं आहे. ते अलन अनु अन्वय अलंकाराचं उदाहरण आहे. काय आहे बघा ते, जाहे बहु झाले बहु होतील बहु आहेतही बहु परंतु या सम हा. म्हणजे खूप जण हो झाले आणि खूप जण होतील सुद्धा आणि खूप जण आहेत सुद्धा, परंतु याच्यासारखा कोणीही नाही. म्हणजे म्हणजेच अर्जुनाची तुलना कोणत्या दुसऱ्या योद्ध्याबरोबर करता येते का तर नाही. असे अर्जुनासारखे खूप जण आहेत परंतु त्याची तुलना कोणासोबत सुद्धा करता येत नाही, म्हणजे त्याला कशाचीच उपमा देता येत नाही, म्हणून त्याला काय म्हणायचं तर अनन्वय अलंकार असे म्हणायचं. समजलं का मित्रांनो? आज आपण उपमेय व उपमान याच्यावर आधारित म्हणजे जे तुलनात्मक आहे ते असे सर्व अलंकार पाहिलेत. रूपक अलंकार, उपमा अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, अपन्हुती, अनन्वय यासारखे आपण अलंकार पाहिलेले आहेत. तर तुम्हाला जर हे अलंकार आणि उपमान, उपमेय यांच्यातील फरक जर स्पष्ट झाला असेल तर काय आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवरील बेल आयकॉनला टिक करा. Bye bye friends.